CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्वर्गीय श्री चिंतामणराव शंकरराव बिवरे यांचे वृद्धपण काळाने निधन. दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उज्जैन, मध्य प्रदेश निवासी स्वर्गवासी श्री चिंतामणराव शंकरराव बिवरे यांचे वृद्धपण काळाने निधन झाले. त्यांचे वय नव्वद वर्ष होते. स्वर्गीय श्रीमती सुमन चिंतामणराव बिवरे ह्या त्यांच्या पत्नी होत्या. त्यांच्या पश्चात दोन मुले डॉक्टर चंद्रकांत बिवरे व सूर्यकांत बिवरे व दोन मुली सौ स्मिता घनश्याम वैद्य व सौ शोभा अमृत मजुमदार व नातू पंतूंचा मोठा परिवार आहे. ते मूळचे उज्जैनचे रहिवासी असून तलाठी म्हणून सेवानिवृत्त झाले होते. लेखणीवर त्यांची मोठी पकड असल्याने तहसीलदार, प्रांताधिकारी व इतर शासकीय अधिकारी त्यांचा सल्ला घेण्यास कायम घरी यायचे. पूर्वीचे तलाठी म्हणजे ब्रह्मदेव. त्यांनी जे लिहिले ते काळ्या दगडावरची रेष, हे त्यांनी त्यांच्या लिखाणातून सिद्ध केले होते. ते अत्यंत धार्मिक व त्यांचे कुलदैवत श्री मल्हारी मार्तंडांचे ते असीम भक्त होते. असे या निस्वार्थ प्रेमाच्या युगात अंत झाला. स्वर्गीय श्री चिंतामणराव बिवरे यांना CT India News व पत्रकार मयूर वैद्य यांच्याकडून विनम्र अभिवादन.